दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Bhima आणि निरा खोऱ्यात यासह घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे भीमा निरा खोऱ्यातील पाणी स्थिती जी आहे, धरणांची जलस्थिती जी आहे ती सुधारत चाललेली आहे. आजचा पाऊस आणि त्या धरणांची आजची स्थिती आपण पाहत आहोत. आज जो पाऊस पडलेला आहे तो पिंपळगाव जोगे धरणावर सोळा मिलीमीटर पाऊस पडला आहे. माणिकडोहवर एकवीस, येडगाववर अकरा, वडजवर सव्वीस, डिंबे प्रकल्पावर पन्नास, घोडवर तीन, विसापूरवर एक मिलीमीटर, चिलेवाडीवर चोवीस, कळमोडीवर अडुसष्ट, चासकमान धरणावर आज छत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. भामा आसखेडवर त्रेसष्ट, वडिवळेवर एकशे पन्नास, आंध्रावर शहाऐंशी, पवनावर एकशे पंचेचाळीस, कासारसाई बावन्न, मुळशीवर एकशे त्रेपन्न, टेमघरवर एकशे सत्तर, वरसगाववर ब्याऐंशी, पानशेतवर ब्याऐंशी, तर खडकवासला प्रकल्पावर अठ्ठावीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. दरम्यान स-, खडकवासला साखळी धरणं जे आहे, टेमघर, वरसगाव, पानशेत आणि खडकवासला या चार धरणांवर चांगला पाऊस झाल्यामुळं खडकवासला प्रकल्पातून नऊ हजार चारशे सोळा क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. सकाळी हा विसर्ग चार हजार सातशे क्युसेक होता, तो वाढून आता नऊ हजार चारशे सोळा क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. याचबरोबर वडिवळे प्रकल्प जो आहे तो काल शंभर टक्के भरला होता, आता तो नव्वद टक्के भरला आहे. मात्र तिथेही चांगला पाऊस आहे, एकशे पन्नास मिलीमीटर पाऊस आहे. त्यामुळे या धरणामधनं पाच हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. ह्याचा फायदा इंद्रायणीमार्फत उजनीला होतो. याचबरोबर कळमोडी धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे, यातून दोन हजार चारशे एकोणीस क्युसेकचा विसर्ग आहे. हे पाणी आरळा नदीच्या मार्फत चासकमान धरणामध्ये जातं. दरम्यान निरा खोऱ्यातील धरणांची पाऊस, पाऊस पाहूया. गुंजवणी प्रकल्पावर अठ्ठ्याहत्तर, निरा देवधरवर एकसष्ट, भाटघरवर पस्तीस, वीरवर दोन, तर नाझरे प्रकल्पावर सहा मिलीमीटर पाऊस झाला आहे. उजनीवर एक मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान धरणांची स्थिती जर आपण पाहिली तर घोड उपकोऱ्यातील पिंपळगाव जोगे धरण अद्याप मृत पातळीत आहे, शून्य आहे ते अठ्ठेचाळीस पॉईंट सव्वीस टक्के, डिंबे सव्वीस पॉईंट पंच्याण्णव, घोड नऊ पॉईंट अठ्ठेचाळीस, विसापूर एकवीस पॉईंट बत्तीस, चिलेवाडी सत्याहत्तर पॉईंट एक्क्याण्णव, कळमोडी शंभर, चासकमान पंचेचाळीस पॉईंट शहात्तर, भामा आसखेड एक्केचाळीस पॉईंट अकरा, वडिवळे एकोणनव्वद पॉईंट सदोतीस, आंध्रा एक्कावन्न पॉईंट पन्नास, पवना चोपन्न पॉईंट चौदा टक्के, कासारसाई शहात्तर पॉईंट पासष्ट, मुळशी छप्पन पॉईंट बत्तीस, टेमघर अठ्ठेचाळीस पॉईंट एकसष्ट, वरसगाव त्रेपन्न पॉईंट चाळीस, पानशेत अडुसष्ट पॉईंट बारा, खडकवासला शंभर टक्के भरलेला आहे. निराखोऱ्यातील गुंजवणी धरण जे आहे ते पासष्ट पॉईंट चौऱ्याहत्तर, निरा देवघर त्रेपन्न पॉईंट चाळीस, भाटघर साठ पॉईंट एकोणसत्तर एकोणऐंशी, वीर धरण जे आहे सत्तर पॉईंट चाळीस टक्के, नाझरे शून्य टक्के आहे, उजनी वजा अठरा पॉईंट त्रेपन्न टक्के आहे. दरम्यान नद्यांचे जे विसर्ग आहेत, पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो वाढून तेवीस हजार सहाशे तेरा क्युसेक इतका झाला आहे आणि तो आणखीन वाढणार आहे, कारण खडकवासला धरणातून नऊ हजार क्युसेकनं पाणी सोडलं जाते, त्यामुळे हा विसर्ग वाढणार आहे आणि पुढं दौंडचाही विसर्ग वाढणार आहे. सध्या दौंडचा जो विसर्ग आहे तो सोळा हजार नऊशे अकरा क्युसेक आहे. घाटमाथा, भीमा खोऱ्यात आणि पाणलोट क्षेत्रात उजनीचा जो पाऊस झाला आहे त्यामुळे हाही विसर्ग आता वाढत जाणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.